ब्रेकनंतर JM Vishesh मध्ये सर्वांचं स्वागत. आक्रमक झालेले विद्यार्थी, सरकारी वाहनांची होणारी तोडफोड, दगडफेक करणारा जमाव, जाळपोळ आणि संतप्त जमावाला आवर घालणारे पोलीस दल, अशीच गेल्या आठवड्यात किंबहुना अगदी आता आतापर्यंत बांगलादेशची परिस्थिती बघायला मिळाली. या हिंसाचाराचं कारण होतं आरक्षण. मुक्तियोद्ध्यांच्या मुलांना सरकारी नोकरीमध्ये तीस टक्के आरक्षण देण्याच्या निर्णयावरून हा हिंसाचाराचा आगडोंब बांगलादेशात उसळला होता. दरम्यान आता या सर्व आंदोलकांच्या मागण्या मान्य करत आरक्षणाला कात्री लावण्यात आलेली आहे. काय घडलंय बांगलादेशात आणि कशामुळे हा इतका हिंसाचार उसळला होता, पाहुयात JM Vishesh. बांगलादेशमध्ये विद्यार्थी रस्त्यावर उतरले. आरक्षणाविरोधातील संतापामुळे बांगलादेशात विविध भागात हिंसाचार उसळला होता. या हिंसक आंदोलनाने बांगलादेश हादरून गेला. आंदोलनाचं मुख्य केंद्र बनलं होतं बांगलादेशची राजधानी ढाका. हिंसक आंदोलनांमुळे बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी संचारबंदीही लागू केली होती. आरक्षण विरोधात देशव्यापी आंदोलन अधिक प्रखर बनत गेलं आणि या आंदोलनामुळे बांगलादेशच्या वेगवेगळ्या भागामध्ये आतापर्यंत एकशे पंधरा जणांचा मृत्यू झाला असून अडीच हजार लोक जखमी झाल्याचं समोर आलं. आंदोलकांनी पोलिसांचं बळ आणि कायदा याला न जुमानता आंदोलन सुरूच ठेवलं. अखेर आता बांगलादेशच्या सरकारला त्यांचा निर्णय बदलावा लागला आणि आरक्षण कमी करावं लागलं. दरम्यान बांगलादेशात आरक्षणात सरकारने नक्की काय बदल केलेले आहेत पाहूयात. तर सरकारी नोकऱ्यांमध्ये छप्पन्न टक्के आरक्षण देण्याचा निर्णय याआधी सरकारने घेतला होता, मात्र हिंसक आंदोलनानंतर हा निर्णय फिरवला. सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षण छप्पन्न टक्क्यांवरून कमी करत आता आरक्षण केवळ सात टक्के एवढंच ठेवलेलं आहे.
स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांना आधी तीस टक्के इतकं आरक्षण देण्यात आलं होतं आणि याच निर्णयामुळे तिथे हिंसक आंदोलन झालं आणि या आंदोलनानंतर आता आरक्षण केवळ पाच टक्के एवढंच केलंय. उर्वरित दोन टक्के आरक्षण हे इतर घटकांना, ज्यामध्ये जातीय अल्पसंख्याक, तृतीयपंथीय आणि अपंग यांचा समावेश असेल, असं एकूण केवळ सात टक्केच आरक्षण सरकारी नोकरीमध्ये लागू करण्यात आलेलं आहे. दरम्यान बांगलादेशमध्ये झालेलं हिंसक आंदोलन याला या आंदोलनाला हवा देण्याचं काम कोण करत होतं या संदर्भात निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी माहिती दिलेली आहे, ऐकूयात.
आगीत तेल घातण्याचं काम हे बांगलादेशमधले राजकीय पक्ष करतायत. भारतामध्ये निवडणुका होण्याच्या काही दिवसच आधी बांगलादेशमध्ये निवडणुका झाल्या आणि ज्यामध्ये हसीनाची जी पार्टी आहे अवामी लीग यांचा मोठा विजय झाला. तर आता जे विरोधी पक्ष आहेत त्यांना वाटतं की आता हसीनाच्या विरुद्ध बदला घेण्याकरता हा हिंसाचार घडवणं हे एक मोठं तुम्हाला निमित्त मिळालेलं आहे. परंतु इथले जे विरोधी पक्ष आहेत त्यांची ताकद फारशी जास्त नाही. एक तर खलिदा झिया यांचा बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी म्हणजे बी एन पी आहे किंवा जनरल इर्शाद यांची एक पार्टी आहे, त्यांची ताकद कमी आहे. परंतु ज्यांची ताकद, ज्या संस्थेची ताकद ही जास्त आहे ते आहेत जमाते इस्लामी. ही एक मुस्लिम संघटना आहे आणि यांना पाकिस्तान बरोबर पुन्हा एकदा एकत्र जायचं आहे. यांची ताकद ही पुष्कळ जास्त आहे आणि हे आता आंदोलनामध्ये तेल ओतण्याचं काम करतायत.
तर बांगलादेशमध्ये नक्की काय काय घडलं होतं आंदोलनादरम्यान यावरही आपण एक नजर टाकूयात. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात बांगलादेशात हिंसाचार उसळला. सार्वत्रिक निवडणुकांनंतर बांगलादेशात हिंसाचाराला सुरुवात झाली. श्रीमंतांना आरक्षण दिल्याने गरीब संतापले. बांगलादेशात तीस टक्के नोकऱ्या युद्धवीरांच्या मुलांसाठी राखीव ठेवण्याचा निर्णय तेव्हा सरकारने घेतला होता, जो आता बदललाय. सैनिकांच्या मुलांना सरकारी नोकरीत आरक्षण नको असं आंदोलकांना आंदोलकांनी अशी मागणी केली. गुणवत्तेच्याच आधारे नोकरी द्या अशी मागणी आंदोलकांनी केली होती. तर बांगलादेशात हजारो तरुण रस्त्यावरती उतरून आंदोलन करत होते एकाच मागणीसाठी की गुणवत्तेच्या आधारावर आरक्षण द्या. बांगलादेशात हजारो तरुण रस्त्यावर उतरून आंदोलन करत होते. या आंदोलनाला थांबवण्यासाठी तिथल्या पंतप्रधान शेख हसीना यांनीही अपील केलं, मात्र त्यांनी केलेल्या अपिलानंतर तिथे उलटच घडलं.
आंदोलन अजून हिंसक झालं. आंदोलनाला लागलेलं हिंसक वळण, मालमत्तांशी होणारं नुकसान, बस आणि वाहनांना लागणारी आग हे सगळं थांबावं यासाठी बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी संबोधित केलं, पण नागरिकांनी शांतता बाळगण्याचं आवाहन केलं. मात्र याचा परिणाम अगदी उलटा झाला आणि बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी देशाला संबोधित केल्यानंतर आंदोलक आणखीनच संतप्त झाले आणि त्यांनी थेट सरकारी वृत्तप्रसारण कार्यालयावर हल्ला केला आणि ते पेटवून दिलं. त्यावेळेस तिथे साधारण बाराशे कर्मचारी होते. दरम्यान या सर्वांना वाचवण्यात तर यश आलं, मात्र या सर्व हिंसक आंदोलनानंतर आता सरकारने मोठा निर्णय घेतला. छप्पन्न टक्क्यांवरचं आरक्षण थेट त्यांनी आता सात टक्क्यांवर आणलेलं आहे. यासह JM Vishesh मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.